आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप होणार आहे. आजचे आपले अध्यक्ष मिलिंद मालशे, भाषा विज्ञानाचे अभ्यासक म्हणून त्यांचा आपल्याला परिचय आहे. IIT Mumbai आणि मुंबई विद्यापीठ इथे ते प्राध्यापक म्हणून कार्यरत होते. आधुनिक भाषा विज्ञान सिद्धांत आणि उपयोजन, प्रयोगकलांसाठी संशोधन पद्धती, एस्थेटिक्स ऑफ लिटररी क्लासिफिकेशन ही काही त्यांची महत्त्वाची पुस्तकं आहेत. सौंदर्यशास्त्र, सौंदर्य समीक्षा हा त्यांच्या अभ्यासाचा विषय आहे. त्यांच्या व्यक्तिमत्वाचा आणखी एक पैलू म्हणजे हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील जयपूर घराण्याचे ते गायक आणि गुरु आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचा अध्यक्षीय समारोप करावा.
मित्रांनो, मध्ये एका भाषणात एक भाषण करायची वेळ आली. तिथे मी मराठीविषयी बोलताना असं म्हटलं की आज मराठी ICU मध्ये आहे. याचं कारण असं आहे, एक नाही अनेक कारण आहेत. बोकील, माझे मित्र मिलिंद बोकीलनी सांगितलं, आपणच तिला ICU मध्ये दाखल केलेलं आहे. खरी गोष्ट आहे. आणि अजून सुद्धा ICU हा शब्द स्वीकारण्याच्या ऐवजी ICUला मराठीत काय म्हणता येईल ह्याच्यावर चर्चा आपण करतो आहोत. इतका नतद्रष्टपणा कुठल्या भाषिक समाजाने करू नये. स्प्रिंगसाठी काय मराठी शब्द असू शकेल? स्प्रिंग हा मराठी शब्द आहे, स्वीकारा ना. आणि ह्या दृष्टीने मी खैरे सरांचं ची पुस्तकं वाचलेली आहेत. सांस्कृतिक इतिहास, बोलीभाषा, द्रविडी भाषा, मराठी आणि संस्कृत या सगळ्यांचा उपयोग करून त्यांनी एक सैद्धांतिक, त्याविषयी बोलणार नाहीये कारण ते आता उपलब्ध नव्या पिढीला जर करून देत असतील. आणि मला या दोन संस्थांचं अभिनंदन करायचं आहे, साधना परिवार आणि श्याम जोशी ग्रंथसखा. हे ग्रंथांचं संपूर्ण धन नव्या पिढीच्या संशोधकांना उपलब्ध करून देणं हे फार महत्वाचं आहे. कारण तुम्ही वैज्ञानिक काही काम करता, विशिष्ट प्रकारचे सिद्धांत मांडता, ते बदलणार आहेत. कुठलंही विज्ञान हे स्थिर राहत नसतं, त्यातले बदलणार असतात. आज जे मिलिंद बोकील सांगतायत जनुकीय, ते 50 वर्षांनी बदलून जाणार आहे, अगदी खात्रीने सांगतो. पण त्या त्या वेळेला ज्या मर्मदृष्टी मिळत असतात त्या महत्वाच्या असतात. माझे मित्र आहेत भाषा वैज्ञानिक, समाज भाषा वैज्ञानिक माधव देशपांडे. 92 साली त्यांनी पुण्यात भाषणं दिली संस्कृत आणि प्राकृत. तेव्हा आज भाषा विज्ञानामध्ये असं कोणीही मानत नाही की संस्कृतामधून भाषा आल्या. ही एक फोक आयडिओलॉजी आहे की संस्कृत, आणि ती काही विशिष्ट लोकांनी तयार केलेली आहे, पसरवलेली आहे की संस्कृत मूळ, आणि किंवा संस्कृत म्हणजे संस्कृती आणि प्राकृत म्हणजे प्रकृती. हे सगळ्या ह्या बायनरीज ज्या आहेत ना, त्या आपण त्यांच्याकडे चिकित्सक दृष्टीनेच पाहायला पाहिजे. बोली भाषा म्हणजे नॅचरल. बोली भाषेत सुद्धा जजमेंट्स असतात. प्रत्येक बोली भाषा बोलणारा समाज, त्यात या बोलीत काय येतं आणि बोलीत काय येत नाही याची जाणीव त्यांना असते. म्हणजे ग्रामरची जाणीव प्रत्येक बोलणाऱ्याला असतेच. त्या भाषेचं ग्रामर लिहिलं गेलं नाही म्हणजे त्या भाषेला ग्रामर नाही असं होत नाही. भाषा बोलणं हे व्याकरणाच्या आणि शब्दनिधीच्या साहाय्यानेच होत असतं. त्यातला मराठी भाषेचं जे काही क्लासिफिकेशन, ते त्या त्या वेळचं क्लासिफिकेशन होतं. ही जी भाषांची कुलं विल्यम जोन्सच्या भाषणानंतर जी इंडॉलॉजी निर्माण झाली किंवा जे भाषा विज्ञान पाश्चात्यांनी निर्माण केलं, त्याला एक शह देणारा इथे सिद्धांत नवीन आला, नवीन इंडॉलॉजी निर्माण झाली, सांस्कृतिक आणि भाषिक. फार महत्वाचं होतं की द्रविडी भाषांकडे, विशेषतः तमिळकडे लक्ष वेधणं, मराठी भाषेवर त्याचा परिणाम झालेला आहे. जसं या दोन्ही टेंडन्सीज आहेत आणि त्या अनेक भाषा वैज्ञानिकांनी मांडलेल्या आहेत, पण तो विचार तितका पाहिजे तितका पुरेसा पसरला नाही की संस्कृत आणि प्राकृत एकाच वेळी अस्तित्वात होत्या.
विशिष्ट कारणासाठी त्या विशिष्ट संदर्भात वापरल्या जात होत्या. मिलिंद बोकील म्हणाल ते अगदी बरोबर आहे. विशिष्ट संदर्भात वापरली जाणारी ती एक संस्कृत, पण तिला त्याच्या बरोबर काय यायला लागलं की श्रेष्ठ कनिष्ठत्वाच्या कल्पना त्याच्याशी जोडल्या गेल्या. सामाजिक श्रेष्ठत्व, सामाजिक कनिष्ठत्व या जोडल्या गेल्याबरोबर मग पाणिनीने जो ग्रंथ लिहिलेला आहे संस्कृत भाषेच्या, त्याच्यावरून अगदी स्पष्ट आहे की पाणिनीची स्वतःची मातृभाषा संस्कृत नव्हती. पाणिनीला एक अँझायटी होती की संस्कृत बदलत आहे, संस्कृत बदलतच होती आणि ती बदलू नये यासाठी एक ग्रंथगत काहीतरी करणं आवश्यक होतं. ही जी संस्कृत, कारण संस्कृत जर बदललं तर त्याचं जे मंत्र म्हणून त्याची जी व्हॅल्यू आहे ती गेलीच की. संस्कृत बदलली की गेलं, ते जाऊ नये, हा एक आहे. पण त्यासाठी त्याने अतिशय खोलात जाऊन अभ्यास केला आणि सूत्रमय पद्धतीने तो अष्टाध्यायीमध्ये मांडला. हे त्यावेळेचं फार मोठं कर्तृत्व होतं. त्याच्यामुळे संस्कृत निर्माण झाली नाही. असलेल्या आधीच्या टप्प्याच्या संस्कृतचा त्याने फॉर्मलायझेशन केलं. ते त्या त्या टप्प्यावर फार महत्वाचं होतं. त्याचे राजकीय परिणाम झाले, सामाजिक झाले, सांस्कृतिक झाले. पण पाणिनी एका विशिष्ट काळजीने ग्रासलेला होता की ही संस्कृत बदलणार आहे आणि संस्कृत बदलू नये अशी इच्छा होती पाणिनीची. म्हणजे हे आता भाषा वैज्ञानिकांनी मांडलेलं आहे, असं नाहीये की मी काही नवीन इथे मांडतोय. हे मांडलेलं आहे की पाणिनीची मातृभाषा ही काही वैदिक संस्कृत तर नक्कीच नव्हती, पण त्याचं व्याकरण लिहिणं का महत्वाचं होतं त्यावेळेला? खरं म्हणजे ती भाषा बदलते आहे असं म्हटल्याबरोबर थोडं त्याला स्टॅबिलिटी देण्यासाठी ते व्याकरण लिहिलं गेलं. रक्षा म्हणजे पतंजलीने रक्षा हे अष्टाध्यायीचं एक ध्येय मानलेलं आहे. ती जी संस्कृत आहे आधीच्या टप्प्यावरची, तिची रक्षा करायची आहे. एनिवे, समारोपाचं, अध्यक्षीय समारोपाचं भाषण कसं करतात हे मला माहीत नाही, पण मला खैरे यांच्या लेखनाविषयी, खैरे सरांच्या लेखनाविषयी, माझी त्यांची भेट नव्हती आधी, त्यांचं लेखन मी वाचलेलं आहे, प्रभावित झालेलो आहे. आणि ते नव्या विद्येच्या त्यातून जी काही न्यू इंडॉलॉजी निर्माण झाली, नवीन भारत विद्या निर्माण झाली, त्याचाही अभ्यास होणं अतिशय आवश्यक आहे, कारण तो एक सिद्धांत आहे, तो एक हायपॉथिसिस आहे नवीन भारत विद्या. हे असंच आहे असं कुठलाही हिस्टोरियन मानणार नाही. नवीन पिढीने, आता मी अंदमानचा उल्लेख मिलिंद बोकिलांनी केला, मी आत्ताच परवा अंदमानहून परत आलो आणि अंदमानच्या त्या कोठडीमध्ये सावरकर जिथे सावरकरांना ठेवलं होतं त्याची हिस्ट्री सांगताना अंदमान या शब्दाचं मूळ हनुमान असं सांगण्यात आलं. फोक इटिमॉलॉजी आहे आणि फोक इटिमॉलॉजी यांनी हनुमानाचा आणखीनच वेगळा अर्थ काहीतरी सांगितलं मिलिंद बोकीलांनी. तेव्हा फोक इटिमॉलॉजी आणि शास्त्रीय इटिमॉलॉजी यात फरक करायला पाहिजे. फोक इटिमॉलॉजी महत्वाची असते कारण लोक त्या पद्धतीने तिथे पाहत असतात. आणि माधव देशपांडे यांचा मी उल्लेख केला, संस्कृत आणि प्राकृत या भाषातले संबंध अतिशय सूक्ष्मतेने त्यांनी पाहिलेले आहेत. आणि संस्कृत आधी आणि मग अपभ्रंश होऊन प्राकृत वगैरे असलं काहीही आजचे भाषा वैज्ञानिक मानत नाहीत. तेव्हा Sanskritization of Prakrit and Prakritization of Sanskrit या दोन्हींचा अभ्यास होतोय. असं नाहीये की संस्कृतातून प्राकृत आली, असं काहीच नाहीये, कोणी मानत नाही. आणखी एका गोष्टीकडे लक्ष वेधायचं की विशिष्ट तऱ्हेची उच्च संस्कृती, निम्न संस्कृती, मध्यम संस्कृती असे तट पाडले गेलेले आहेत. आणि त्याच्यातून <clears throat> आपला एक सिद्धांत, भारताचा इतिहासाकडे बघण्याचा दृष्टिकोन काय होता भारतीय परंपरांमध्ये, तर तो अधोगती हे तत्व वापरलेलं आहे त्या इतिहासात. सर्वश्रेष्ठ काही असेल तर ते सगळ्यात प्राचीन, हे सगळ्यात सर्वश्रेष्ठ. आणि आता पुढे जे आपण ते देवांचंच होतं सगळं. कुठल्याही शास्त्राचं मूळ देव देव होत, सरस्वती वगैरे. संस्कृत भाषेचं मूळ तिथेच आहे वगैरे. ते तिथून होणार ती काय अधोगतीच होणार आहे, कारण आता तर देव कुठे दिसत नाहीत आपल्याला. तर ही अधोगतीवर आधारलेली इतिहासाची संकल्पना भारतीय संस्कृतीने अनेक ठिकाणी वापरली, वाईट पद्धतीने वापरली. कॉन्ट्रास्ट म्हणून पाहिलं तर विज्ञान, इव्होल्युशन हे आपण प्रगती करतोय त्याच्यावर सुद्धा टीका झाली. चिकित्सक राहणं हे महत्वाचं आहे कुठल्याही बाबतीत. आणि आज या दोन संस्थांनी जे आजचा प्रसंग घडवून आणलाय तो अतिशय महत्वाचा आहे. आणि खैरे सरांची पुस्तकं नव्या पिढीला, नव्या संशोधकांना उपलब्ध झाली आहेत, नवीन माध्यमातून उपलब्ध होत आहेत. त्या माध्यमांचा वापर करून आणि नवीन भाषा विज्ञानाचा, नवीन इटिमॉलॉजीचा, नवीन प्रकारे केलेल्या भारतीय भाषांच्या अभ्यासाचा. आणि मी इंग्लिशचा प्राध्यापक म्हणून माझी करिअर गेलेली आहे आणि इंग्लिश ही भारतीय भाषा आहे असं माझं स्पष्ट मत आहे. इंग्लिश ही परकीय भाषा नाही. आपण सहजपणे इंग्लिश वापरतो. इंग्रजी ही परकीय भाषा आहे, इंग्लिश ही भारतीय भाषा. तेव्हा हे सगळं आपलं जे ज्ञान आहे की इंग्लिश ही जर्मॅनिक भाषा आहे, ती ग्रीक लॅटिन नाही आहे, जर्मॅनिक आहे. आणि हा जो 19व्या शतकात स्थिर झालेला सिद्धांत होता त्यालाही पुष्कळ तडे गेलेले आहेत. भाषा कुल ह्याच्यावर हे सगळे सिद्धांत हे म्हणजे जसं एका भाषा वैज्ञानिकांनी म्हटलंय, ऑल ग्रॅमर्स लीक, तसं ऑल थिअरीज लीक. त्या सिद्धांताला थोडा धक्का दिला की लीक व्हायलाच लागतो तो, काउंटर एव्हिडन्स निर्माण व्हायला लागतो. तेव्हा या पुढच्या पिढ्यांनी संस्कृत, मराठी, तमिळ या सिद्धांताचा पुनर्विचार करायला पाहिजे. तो स्टॅटिक सिद्धांत म्हणून स्वीकारू नये अशी पुढच्या अभ्यासकांना माझी विनंती आहे. ते फार महत्वाची दिशा त्यांनी एक दाखवून दिली अभ्यासाची. त्यात आणखी खोल जा आणि लोकभाषा, लोकसाहित्य, लोकसंस्कृती यातून वेगवेगळ्या इन्साइट्स मिळत आहेत, त्या घेऊन अनेक प्रकारची, तो केऑसच आहे. वास्तवाचं मूळ स्वरूप हे केऑटिकच आहे. त्यातून एखादा सिद्धांत मांडून काहीतरी त्याच्यात सेन्स आपण भरत असतो. मानवी मनाची ती एक प्रवृत्ती आहे की केऑसमधून प्रत्यय आला आपल्याला केऑसचा. वास्तव हे केऑटिक आहे, त्यातून त्या केऑसमधून, पूर्ण गोंधळातून, पूर्ण अंधारातून काही कवडसे सैद्धांतिक काही मर्मदृष्टी मिळते. त्या मर्मदृष्टीचा अधिक खोलात जाऊन विचार करावा. पुढच्या पिढीने आणखी केऑस निर्माण करू नये किंवा तो केऑसमध्ये विरघळून जावं, काही करावं त्यांना पाहिजे ते. आपण कोण सांगणार पुढच्या पिढीला त्यांनी काय करावं, पण ते उपलब्ध करून देणं, नव्या माध्यमात उपलब्ध करून देणं महत्वाचं असतं. आणि खैरे सरांचं जे काही योगदान मराठी भाषेच्या सांस्कृतिक अभ्यासाच्या क्षेत्रांना मिळालेलं आहे, अतिशय महत्वाचं आहे. त्याचा पुढे अभ्यास करून त्याची इंटरप्रिटेशन्स व्हायला पाहिजेत असं माझं मत आहे. आणि इथे मी त्या कार्यक्रम पत्रिकेनुसार मला काहीतरी किती 20 मिनिटं, ती कोणी कार्यक्रम पत्रिका तयार केली मला माहीत नाही, पण ती खरं 5च मिनिटाची असायला पाहिजे होती. आणि मी इथे थांबतो आणि त्यांचं अभिष्ट चिंतन करतो खैरे सरांचं. आणि आपणा सर्वांचे अतिशय छान ऑडियन्स आहे, श्रोतृवर्ग खूप छान आहे. मराठी शब्द शोधावे लागतात. पूर्ण भरलेलं असं हे सभागृह आहे. मी हॉल म्हणणार होतो. धन्यवाद.